अहमदनगर ड्रायव्हर युनियन संघटनेच्या वतीने फलटण पोलीस चौकी कोठला येथून शहरातील सर्व ड्रायव्हर एकत्र येऊन केंद्र शासनाने लागू केलेला हिट ॲण्ड रन कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी अफजल सय्यद, फारुख शेख, भागवत पवार, जितू साठे, अशोक लोहकरे, मेहमूद देशमुख आदींसह ड्रायव्हर उपस्थित होते. ड्रायव्हर, ट्रक चालक, heavy vehicle driver, taxi driver, auto rickshaw ड्रायव्हरचा नवीन हिट ॲण्ड रन कायद्याला तीव्र विरोध असून हा कायदा जाचक स्वरूपाचा आहे. नवीन कायद्यानुसार दहा वर्षांचा तुरुंगवास आणि सात लाख रुपये दंड करण्यात आला आहे. देशाची दळणवळण व्यवस्था ड्रायव्हरच्या खांद्यावर आहे. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अनेकदा अपघात होतात. अशावेळी अनेकदा ड्रायव्हरचा जीवही जातो. मात्र त्यावेळी शासन कोणतीही मदत करत नाही. ट्रक ड्रायव्हरला कोणतीही गाडी येऊन भिडली आणि गाडी खाली आली तर या अपघातात ट्रक ड्रायव्हरला जबाबदार धरले जाते. अनेकदा जमावाने ड्रायव्हरला केलेल्या बेदम मारहाणीमध्ये ड्रायव्हरचा बळी गेलेला आहे आणि ड्रायव्हरच्या कुटुंबाला यावेळीही शासनाकडून कोणतीही शासकीय मदत मिळत नाही. ड्रायव्हरची रस्त्यावर लुटमार केली जाते. यात वेळप्रसंगी तो जबरदस्त जखमी देखील होतो, जीवही जातो. यावेळी कोणतीच मदत शासनाकडून मिळत नाही. केंद्राच्या हिट ॲण्ड रन कायद्यामुळे ड्रायव्हर समाजात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ड्रायव्हर गाडी चालवण्यास तयार नसून ड्रायव्हरवर उपासमारीची वेळ आली असून केंद्राचा हिट ॲण्ड रन कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा या मागणीसाठी अहमदनगर ड्रायव्हर युनियन यांच्या वतीने मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.